जन्मकुंडलीतील दुसरं घर संपत्ती आणि मूल्यांचा भाव हा धनसंपत्ती, कुटुंबाचे साधनसंपत्ती आणि वैयक्तिक मूल्य दर्शवतो. या भावातून आपण कमाई, आर्थिक व्यवस्थापन आणि भौतिक सुखांचा आनंद कसा घेतो, आपण पैसा साठवू शकतो का, संपत्ती वाढवू शकतो का, आपली आर्थिक दृष्टी कशी आहे हे दिसते. दुसरा भाव वाणी आणि आत्मविश्वासाशी जोडलेला असल्यामुळे आपली बोलण्याची शैली आणि आत्ममूल्य हे आर्थिक स्थैर्याला आकार देतात. आपली बोलण्याची पद्धत लोकांना गोड वाटेल की कडू, लग्नानंतर सासरच्या लोकांशी कसा संवाद असेल, हे सगळं या भावातून ठरतं. मजबूत दुसरा भाव असला तर धनसंपत्ती, आदर आणि स्थिरता मिळते. थोडक्यात सांगायचे तर दुसरे घर हे तुमचे बँक बॅलन्स आणि फॅमिली बॅलन्स दोन्ही सांभाळते. वाणीवर ताबा आणि पैशाचे योग्य नियोजन केले तर हे घर तुम्हाला राजा बनवू शकते. तर आव्हाने असतील तर संसाधनांचा योग्य वापर शिकवतो. दुसऱ्या घराच्या संपूर्ण माहितीसाठी लिंकमधील व्हिडिओ नक्की पहा आणि राशी ज्योतिष चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करायला विसरू नका.